नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, देही अकॅडमी या प्लॅटफॉर्मवर मी प्राध्यापक महेश सर आपलं सर्वांचं स्वागत करतो. आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला वयवारीचा थर्ड पार्ट बघायचा आहे. ऑलरेडी आपण दोन पार्टमध्ये याचे काही क्वेश्चन बघितलेले आहेत. चला आपण लेक्चरला स्टार्ट करूया. पहिला क्वेश्चन आहे मित्रांनो आजचा, उमेश आणि महेश यांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर दिले, 5 वर्षानंतरचं गुणोत्तर दिलंय आणि महेशचं आजचं वय विचारलंय. मग मी तुम्हाला ट्रिक सांगितली होती लास्ट लेक्चरमध्ये मित्रांनो, असे क्वेश्चन कसे करायचे ते. ठीक आहे, आपण या लेक्चरमध्ये सुद्धा ट्रिक्स आणि बेसिक्स सर्व मेथडनं क्वेश्चन बघणार आहोत, सॉल्व्ह कसा करायचा. तुम्हाला महेशचं आजचं वय विचारलं मित्रांनो, आणि महेशचं आजचं वय रेशोमध्ये किती होतं मित्रांनो बघा, 3 होतं. म्हणजे येणार आन्सर असं पाहिजे ज्याला 3 न भाग जाणार पाहिजे. मला सांगा या 4 ऑप्शन पैकी 3 न भाग जाणारी संख्या मित्रांनो 10 नाही, 5 नाही, 20 नाही, एकच ऑप्शन दिसते 15. टिक करायचं, निघून जायचं. बघा मागच्या लेक्चरमध्ये सुद्धा मी असं तुम्हाला सांगितलेलं होतं, या लेक्चरमध्ये सुद्धा हा प्रश्न तुम्हाला ट्रिक्सनं सॉल्व्ह होते. ठीक आहे, तर एकच ऑप्शन असेल तर फक्त पहाड्यामध्ये बघायचंय, तुम्हाला पुढे जायचं. आपण ह्याला सॉल्व्हही करू. बघा कोण कोण आहे, एक उमेश आहे आणि एक महेश आहे. ठीक आहे, दोघांच्या आजच्या वयाचं गुणोत्तर आहे 2:3. 5 वर्षानंतरचं गुणोत्तर झाले 3:4. मला सांगा, मी रेशोची एक ट्रिक सांगितली होती मित्रांनो. बघा इथं एक प्लस ऍड व्हायला, इथं पण एक गॅप सारखा आहे का नाही? रेशोमध्ये एकचा गॅप आहे आणि खाली गॅप किती आहे, किती वर्षानंतरचा रेशो आहे, 5 वर्षानंतरचा. तर हे 1 बरोबर जर 5 असेल तर कुणाचं वय विचारलंय, महेशचं आजचं वय. महेशचं आजचं वय 3 होतं मित्रांनो, तर 3 बरोबर किती, बरोबर आहे. तर 3 गुणिले 5 किती येईल, 15 वर्ष. म्हणजे या क्वेश्चनचा आन्सर 15 वर्ष, जे ऑप्शन नंबर 3 मध्ये आहे. मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं आन्सर 15 येते. नसेल तर हाच प्रश्न तुम्ही बेसिकनं सुद्धा सॉल्व्ह करू शकता. ठीक आहे, बेसिकनं कसं करायचं तेही तुम्हाला मी शिकवलेलं आहे, सर्व मेथडने मी शिकवलेलं आहे मित्रांनो. बघा उमेशचं आपण आजचं वय 2x पकडू आणि महेशचं आजचं वय आपण 3x पकडू, बरोबर आहे. मला सांगा 2x भागिले 3x, 5 वर्षानंतर उमेशचं आजचं 2x आहे तर 5 वर्षानंतर 2x plus 5, महेशचं आजचं वय 3x आहे तर 5 वर्षानंतर 3x plus 5 आणि 5 वर्षानंतरचं गुणोत्तर त्यांचं आहे 3/4, बरोबर आहे. असंही करता येते तुम्हाला. क्रॉसमध्ये मल्टिप्लाय करा मित्रांनो, किती येईल बघा, 4 गुणिले 2 8x plus 4 पंचे 20 इक्वल्स टू, खाली जर मल्टिप्लाय केलं तर 3 त्रिक 9x plus 3 पाची 15. आता व्हेरिएबल व्हेरिएबल एका साईडला आणायचे, 8x minus 9x equals to एकाले प्लस 20 तिकडे मायनस मध्ये जाणार, मायनस 20 होणार. हे मायनस एक्स बरोबर मायनस 5, मायनस मायनस कटेल मित्रांनो, तर एक्स ची व्हॅल्यू 5 येईल. जर एक्स ची व्हॅल्यू 5 आली तर कुणाचं वय विचारलंय, तर तुम्हाला महेशचं विचारलंय. महेशचं वय 3x होतं मित्रांनो, तर 3 गुणिले 5 म्हणून या क्वेश्चनचा आन्सर 15 असेल, जे तुम्हाला ऑलरेडी मी सांगितलेलं आहे 15. ठीक आहे, तर असं सुद्धा हा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता येईल. बघा आपण 3 मेथडनं प्रश्न सॉल्व्ह केला, एक तर ऑप्शन डायरेक्ट ट्रिक्सनं, एक रेशोनं आणि एक तुम्हाला बेसिकनं. ठीक आहे, तर अशाच पद्धतीने आपण सर्व प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करणार आहोत. चला आपण पुढे जाऊया, नेक्स्ट प्रश्न.